पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. कधी कधी आपल्या जीवनात असं वाटतं की आपण इतकं सारं करत आहोत, कष्ट करत आहोत, इतकं जीवनामध्ये टेन्शन आहे, पण तरीही आपल्या मनाला एक प्रकारची शांतता, समाधान सापडत नाही. मग वाटतं हे सारं कशासाठी करायचं आहे, हे सगळं सोडून द्यावं का? पडतात ना हे प्रश्न. आपल्याला पडणाऱ्या याच प्रश्नांचं उत्तर आहे ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय, ज्ञानकर्म संन्यास योग. हे केवळ कर्म, ज्ञान आणि संन्यास यांचं विवेचन नाही, हे आहे जीवनाचं गूढ उलगडणारा बूस्टर डोस. आज आपण अध्यात्माच्या चौथ्या मुक्कामाला आलो आहोत. येथे ज्ञानेश्वर नावाच्या माऊलीच्या हातून पंचपक्वान्नाचे जेवण करणार आहोत. पण त्याआधी तुमच्या स्वतःच्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असे लिहूया. मागच्या अध्यायात भगवंतांनी कर्माचं महत्त्व सांगितल्यावर अर्जुन अजूनच गोंधळून गेला आणि देवाला विचारू लागला, हे श्रीकृष्णा, तू एकीकडे सांगतोस की कर्म कर आणि दुसरीकडे ज्ञानाचं महत्त्व सांगतोस, तर मग यात खरं काय करायचं आहे? आता आम्ही नक्की काय करू ते मला सांग. त्यावर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला खूप प्रेमाने बोलू लागले, अर्जुना, मी जे तुला हे ज्ञान सांगत आहे ते मी कुणालाही सांगितलेले नाही, ना माझ्या आई वडिलांना ना माझ्या भावाला. हे ज्ञान मी तुझ्या आधी फक्त वैवस्वत सूर्याला सांगितलं होतं. त्याने मनुला, मनुने इक्ष्वाकूला आणि मग ते ज्ञान पूर्ण जगात पसरले. परंतु मायेच्या प्रभावाखाली हा निष्काम कर्मयोग विस्मृतीत गेला. त्यावर अर्जुन चकित झाला आणि बोलू लागला, देवा, अरे तो वैवस्वत सूर्य तर फार पूर्वीच्या काळात होऊन गेला असे मला माहित आहे, परंतु तू श्रीकृष्ण तर आजच्या काळचा, म्हणून देवा तुझे हे बोलणं चुकीचं नाही काय? त्यावर माधव म्हणाले, तुझे आणि माझे या आधीही खूप जन्म झाले आहेत. तू जरी विसरला असलास तरी मी मायेच्या अधीन नसल्यामुळे मला सर्व काही आठवते. जरी मी निराकार निर्गुण असलो तरी मायेने रचलेल्या या खेळात जेव्हा जेव्हा अधर्म धर्मावर प्रस्थापित होऊ लागतो तेव्हा तेव्हा मला सतत निष्काम कर्मयोगाने स्वधर्म जपणाऱ्या माझ्या भक्तांसाठी अवतार घेऊन धर्माची सुसंगत संस्थापना करावी लागते. मित्रांनो, देवाने सांगितलेल्या उत्तम भक्तांची काही लक्षणे आपण पाहू. उत्तम भक्त हा निष्कामपणे कोणतेही कर्म करतो. तो कर्माच्या कोणत्याही श्रेयाच्या भानगडीत पडत नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये अहं निर्माण होत नाही. तो आपले कर्म सरळ मला अर्पण करून टाकतो, त्यामुळे तो सदा संतोष वृत्तीने राहतो. भगवान पुढे म्हणाले, हे पार्था, मायेच्या प्रभावामुळे लोकांना वाटते की भगवान वेगवेगळे आहेत, पण अनेक भांड्यात पडणाऱ्या सूर्याच्या प्रतिबिंबाप्रमाणे जरी मी वेगवेगळ्या रूपात असलो तरी एकच आहे, सर्वेश्वर आहे. त्यामुळे या अनेक प्रकृतीच्या लोकांनी मला येऊन भजावे व त्यांचा उद्धार व्हावा म्हणून मी गुणानुसार, शक्तिशाली कर्मानुसार या भूमंडळी एक व्यवस्था निर्माण केली आहे. ही तीच चतुर्वर्ण व्यवस्था होय. पुढे श्रीहरी म्हणतात, धनंजया, ज्या योगे हे विश्व गतिमान होते ते कर्म करत असताना ज्याप्रमाणे यज्ञामध्ये इदं नमम म्हणजे हे माझे नाही म्हणून आहुती दिली जाते, त्या प्रकारे कुठलीही आसक्ती न ठेवता कर्म केल्यास मुक्ती भेटणे अशक्य अजिबात नाही. देव पुढे सांगू लागतात, पण ही अवस्था मिळवण्यासाठी गुरु असणे खूप आवश्यक आहे. या कैवल्यमूर्ती गुरूंच्या प्रत्येक आज्ञेचे पालन करून त्यांची सेवा करावी आणि मग अशी सेवा केल्यावर गुरुकृपा होईल आणि हा मुक्ती देणारा, परब्रह्म्याला भेटवणारा ज्ञानयज्ञ पूर्णत्वास जाईल. मित्रांनो, माऊली आपल्याला सांगतात, जेव्हा आपल्या हातून गुरुसेवा घडेल तेव्हा आपल्या हृदयात ज्ञान प्रकट होईल आणि त्या ज्ञानाच्या आधारे जेव्हा आपला विवेक जागृत होईल तेव्हाच आपल्याला शांती भेटेल आणि आपल्याला आत्मबोध होईल. परंतु जर आपण अज्ञानात रमू लागलो तर आपल्या मनामध्ये आपसुकच संशय नावाचा रोग उत्पन्न होईल आणि तो आपल्या ऐहिक आणि परालौकिक जगण्याचे नुकसान करेल. म्हणून निरपेक्ष कर्म करत हा ज्ञानयोग आत्मसात करणे हेच आपल्या फायद्याचं आहे. मित्रांनो, ज्ञान कर्म संन्यास योग आपल्याला शिकवतो की जीवनामध्ये ज्ञान आणि कर्म यांचा समन्वय किती महत्त्वाचा आहे. फळाची अपेक्षा न ठेवता आणि स्वतःला कर्ता न मानता कर्म केल्यास आपण बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि आनंदी जीवन जगू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा विचार आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच आणखीन ज्ञानवर्धक व्हिडिओसाठी Sant Bhaarला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण ज्ञानेश्वरीतील ज्ञानकर्म संन्यास योगाबद्दल माहिती घेतली. आशा आहे की तुम्हाला यातून एक नवी दिशा मिळाली असेल. मित्रांनो, लवकरच भेटूया एका नवीन आणि सुंदर विचारासोबत, म्हणजेच पुढच्या अध्यायासोबत, पुढच्या मुक्कामात. तोपर्यंत रामकृष्ण हरी.